Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
राळेगाव येथील आदर्श मंडळाचा अमर लाखाणी यांची युगांडा क्रिकेट संघाकडून निवड. राळेगाव येथील अमर लाखानी दी शिया इमामी इस्माइली समाजाच्या स्पोर्ट्स बोर्डच्या वतीने दुबई येथे ज्युबेली गेम्स स्पर्धा दिनांक 18 ते 27 जुलै 2025 पर्यंत आयोजित केली आहे. यामध्ये जवळपास 21 देशातील खेळाडू सहभागी होणार आहे. यामध्ये क्रिकेट, व्हॉलीबॉल, टेनिस सह अनेक खेळांचा समावेश असून सोबतच विविध ॲक्टिव्हिटीज सुद्धा होणार आहे. या स्पर्धेत राळेगाव येथील आदर्श मंडळाचे फिरोज लाखाणी यांचे चिरंजीव अमर लाखाणी यांची युगांडा या देशाच्या संघाकडून निवड झाली आहे. या निवडीबद्दल आदर्श क्रिकेट क्लबच्या सर्व सदस्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले. त्यांच्यावर राळेगाव तालुक्यातून सर्वच स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत असून अमरचे कौतुक होत आहे. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.